घरात सडून मरण्यापेक्षा संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर या, माजी न्यायमूर्ती बी. जी. कोळसे पाटील. 5 किलो गहू आणि लाडकी बहीण योजनेतून येणारे पैसे हे तुमच्या आमच्या खिशातीलच आहेत. ताकाला टॅक्स लावणारे मोदी सरकार हे देशातील पहिलं सरकार आहे. देशावर आर्थिक संकट आलेलं असताना वापरण्यात येणारा रिझर्व्ह फंड देखील या सरकारने संपवला आहे. आणखीन फंड कमी पडतो म्हणून सार्वजनिक सेवा सुविधा खाजगी लोकांना विकण्याचा घाट मोदी सरकार करत आहे. तुमच्या झोपण्याला देखील या सरकारने टॅक्स लावला आहे. देशाची आर्थिक संपत्ती मूठभर लोकांच्या हातात देण्याचा घाट या सरकारने घातला आहे. तुमच्या पोराबाळांचे व तुमच्या पुढील पिढीचे रक्षण करण्यासाठी घरात सडून मरण्यापेक्षा रस्त्यावर येऊन मरा, असे प्रतिपादन उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी. जी. कोळसे पाटील यांनी कुरुंदवाड येथील संविधान सन्मान परिषदेतून केलं.
संविधान सन्मान परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, कुमार विद्या मंदिर 1 येथे आयोजित केली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सातारा येथील साहित्यिक व विचारवंत शरद गायकवाड हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व संविधानाचे वाचन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील पुढे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजासाठी व देशासाठी आर्थिक, सामाजिक न्याय व्यवस्थेबाबतीत चौफेर काम केलं. त्यांनी कोणत्याही एका चौकटीत बांधणं योग्य होणार नाही. लोकशाहीमध्ये आपण दिलेले मत कोणाला गेलं हे आपणास समजलं पाहिजे. ज्यांनी EVM मशीनचा शोध लावला तो देश आता बॅलेट पेपरवर निवडणूक लढवतो, मग आपणच का EVMवर? लोकसभेनंतर 4 महिन्यात 1 कोटी मतदान कसे वाढले, असं म्हणत त्यांनी EVM मशीनवर शंका उपस्थित केली. यावेळी बोलताना साहित्यिक शरद गायकवाड म्हणाले, 4 पाय असणारी गाय या राज्यात सुरक्षित ठेवण्यासाठी खबरदारी घेतली जाते, मात्र या देशामध्ये स्त्रियांची सुरक्षितता अडचणीत आली आहे. दर एका मिनिटाला एका स्त्रीवर बलात्कार केला जातो, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. संविधानाचे पूजन करा, समता बंधुता जपा, असा संदेश त्यांनी यावेळी दिला. ॲडव्होकेट ममतेश सावळे यांनी संविधान परिषदचे आयोजन केलं होतं. यावेळी प्रसाद कुलकर्णी, विजय पाटील, प्रमोददादा पाटील, विश्वनाथ कांबळे, विश्वास कांबळे, अमोल मोहिते, चिदानंद कांबळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.